राम राम मंडळी, कशा आहे सगळे ना? मस्त, सगळे मस्त आहे आणि मस्त. जर आम्ही आज तुम्हाला kaju आणि जवळ्याची भाजी दाखवणार आहे कशी बनवायची. आता इथे मी फोडणीसाठी कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता टाकून घेतला आहे. तो परतवून झाला आहे, व्हिडिओ करायचा राहून गेलेला आहे तर सॉरी. आता हे आपलं कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे. ब आपण बघू शकता कशा प्रकारे मी कांदा आणि टोमॅटो परतवून घेतलेला आहे. आता तो कांदा आणि टोमॅटो परतवून झाल्यानंतर मी त्याच्यात काही मसाले ॲड करणार आहे. हळद आणि मालवणी मसाला. आम्ही मालवणी मसाला वापरतो, त्याच्यामुळे मी बाकी कोणताही मसाला त्याच्यात ॲड केलेला नाही आहे. तुम्हाला जर त्याच्यात गरम मसाला वगैरे ॲड करायचा असेल तर तुम्ही करू शकता. मालवणी मसाल्यामध्ये गरम मसालाही असतो, त्याच्यामुळे मी नाही ॲड केला. आणि आता मसाले टाकून चांगला व्यवस्थित परतवून घेऊया. चांगला असा तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे, म्हणजे मसाला कच्चा राहत नाही आणि कच्चा लागत नाही. आता याच्यात मी कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घेणार आहे. का आमच्याकडे कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलंच असतं ना, तर आम्हाला रोजच्या भाज्यांमध्ये मध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण लागतंच, त्याच्यामुळे मी आता याच्यात कांदा खोबऱ्याचं वाटण घालून घेतलेलं आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण घालून व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि असं तेल सुटेपर्यंत जरासं परतवायचं आहे. जर तुम्हाला नसेल तेलाची जास्त भाजी आवडत तर तुम्ही कमी तेलसुद्धा टाकू शकता, म्हणजे आणि परतवताना पण कमी असं परतवा, म्हणजे तेल त्याला जास्त सुटणार नाही. आता हे बघा, अशा प्रकारे मी हे परतवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यात मी ओले kaju टाकून घेतलेले आहेत. आता आम्ही गावालाच होतो तर मग गावाला कसं kaju kaju वगैरे भेटतात, तर मग घरात घरचेच kaju होते ते, तर त्याचीच आम्ही kaju टाकून जवळ्याचं जवळा kaju टाकून आम्ही त्याची भाजी केलेली आहे. बघा मी कशा प्रकारे kaju परतवून घेतलेले आहेत त्याच्यात. आणि जवळा आणि kaju एकदम भन्नाट लागतं, करून बघा तुम्ही ही रेसिपी नक्की. आता याच्यात जवळा टाकते. जवळा मी असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि व्यवस्थित पाणी पिळून घ्यायचं आहे त्याच्यातलं आणि टाकायचं आहे. जवळा टाकून चांगला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आणि हे kaju जास्त असे गावालाच भेटतात, आपल्या इकडे असं कमी भेटतात. तर आम्ही गावाला गेलो की अवश्य काजूची भाजी करतोच करतो. बघा कशा प्रकारे मी परतवून घेतलेलं आहे हे काप, कशा प्रकारे मी हे परतवून घेतलेलं आहे बघू शकताय. मध्ये मध्ये तुम्हाला बाळाचा आवाज येत असेल, सॉरी. हे बघा अशा प्रकारे मी आता ते परतवून घेतलेलं आहे व्यवस्थित. म्हणजे चांगलं असं परतवलं ना का कसं भाजी व्यवस्थित छान लागते. घाई नाही करायची कोणती पण भाजी वगैरे करताना, सगळं पद्धतशीर आपलं करायचं. आता याच्यात मी पाणी ॲड केलंय, तुम्हाला किती पाणी लागते कमी जास्त तेवढं तुम्ही ॲड करू शकता.
याच्यात आता मी अजून पाणी ॲड करते, म्हणजे भाजी kaju असे चांगले थोडेसे शिजले पाहिजेत व्यवस्थित. जास्त तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल भाजी अशी तर तुम्ही भाताबरोबर खाण्यासाठी पातळ पण करू शकता, पण भाकरीबरोबर खायला अशी थोडीशी फतफतीतच छान लागते. बघू शकता तुम्ही मी आता कशा प्रकारे ही भाजी बनवलेली आहे. याच्यात मी आता कोकम पण टाकते. कोकम टाकल्यावर कसं थोडंसं आंबटपणा येतो, तर अजून भाजीला छान टेस्ट येते. आता आपली भाजी उकळते. भाजीला अशी उकळ फुटली की थोडंसं हलवून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. आणि तुम्ही ही भाजी अशी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तुम्ही एक भाकरी खाणार असाल तर अजून दोन भाकरी खाल, एवढी छान लागते भाजी. हे बघा आपली भाजी तयार होते. आता मी याच्यात चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे बघा आपली भाजी अशा प्रकारे तयार झालेली आहे.
आई गाई येते.
बघू शकतात तुम्ही. भातावर पण खूप छान लागते. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा ही भाजी. आणि असे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तर नक्कीच सपोर्ट करा. आता याच्यात मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. मला पण जास्त कोथिंबीर आवडत नाही म्हणून मी जास्त कोथिंबीर नाही घालत. थोडीशी आपली टेस्टसाठी आणि वास येण्यासाठी कोथिंबीर टाकते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा.